पुण्यातल्या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र हादरलाय. पुण्यातील स्वारगेट बस आगारात 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार घडल्याची घटना घडली. पीडित तरुणीनं मंगळवारी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर तपासाला सुरुवात झाली. खरं तर या तरुणीचं अभिनंदन करायला हवं. तिने धैर्य दाखवलं आणि ती दाद मागायला पोलिसांकडे गेली. अशा अनेक घटना घडतात जिथे पीडित महिला बदनामीच्या भीतीनं पोलिसात तक्रार करत नाही आणि हे दत्ता गाडेसारख्या विकृत मनोवृत्तीच्या आरोपींचं फावतं आणि ते नवीन गुन्हा करायला परत मोकळे होतात. घटनेनंतर पीडित तरुणीची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आणि यामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. ससून रुग्णालयानं हा वैद्यकीय अहवाल बुधवारी संध्याकाळी पोलिसांना दिला आणि यामध्ये आरोपीनं पीडितेवर एकदा नाही तर 2 वेळा लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या या घटनेमुळे सुरक्षा रक्षक काय करत होते? आरोपी datta gade याच्यावर आतापर्यंत 7 गुन्हे दाखल आहेत. मग असं असताना सुद्धा तो इतक्या सहज कसा काय वावरत होता? अशा आणखीन किती घटना आपण रोज फक्त झालेल्या ऐकणार आणि पाहणार आहोत. आणि घटना झाल्यानंतर प्रशासनाला जाग येते, पण त्याचा उपयोग काय? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्या आगारात एका बंद पडलेल्या बसमध्ये कंडोम, पुरुष महिलांची अंतर्वस्त्र आणि एक सीडी सुद्धा आढळून आली आहे. माध्यमांमध्ये ती दाखवण्यास सुद्धा आली आहे. त्यामुळे हे बस डेपो कुंठनखाने बनले आहेत का, असाही प्रश्न यामुळे निर्माण होतो. हे सगळं आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. 16 डिसेंबर 2012 मध्ये संपूर्ण देशाला हादरून टाकणाऱ्या निर्भया घटनेच्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्यात. निर्भयावर सुद्धा दिल्लीतल्या बसमध्ये अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यानंतर अत्यंत कठोर असा निर्भया कायदा आणि नवा पोक्सो कायदा अस्तित्वात आला होता. आणि आता पुण्यातील स्वारगेट बस स्टँडवर 25 फेब्रुवारी रोजी पहाटे एका 26 वर्षीय तरुणीवर बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना घडली. आरोपी datta gade अजूनही फरार आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत. तो आज किंवा उद्या पकडला जाईल. खरं तर या घटनेतल्या पीडितेचं सुदैवच म्हणावं लागेल. फक्त सुदैव म्हणा किंवा मग दुर्दैव. सुदैव यासाठी की पुण्यात घडलेल्या घटनेतील पीडित महिलेचा जीव वाचला आहे. आरोपीच्या विरोधात जवळपास 7 गुन्हे दाखल आहेत, म्हणजेच तो सराईत गुन्हेगार आहे. त्याने त्या पीडितेला जिवंत सोडलं. आणि दुर्दैव असं की शरीराच्या जखमा भरल्या जातीलही कदाचित, पण मनावर झालेल्या जखमा आणि अत्याचार कसे विसरता येणार? अर्थात पीडित महिलेवर आता काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. या घटनेनं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. पण या घटनेमुळे अनेक प्रश्न, खरं तर गंभीर प्रश्न सुद्धा निर्माण झाले. स्वारगेट हे पुण्यातील सर्वात वर्दळीचं ठिकाण आहे. इथे नेहमीच मोठी गर्दी असते, त्यामुळे स्वारगेट बस स्टँडवर सुद्धा वर्दळ असते. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा त्या स्थानकात 23 सुरक्षा रक्षक तैनात होते आणि स्वारगेट पोलीस स्थानकापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या ST डेपोत हा सर्व प्रकार घडलाय. मग एवढ्या दिवसाढवळ्या घडणाऱ्या घटनेच्या वेळी या 23 मधला एकही सुरक्षा रक्षक तिथे कसा नव्हता?
स्थानकाच्या सुरक्षेची जबाबदारी ही एका निमसरकारी आणि एका खासगी संस्थेकडे होती. त्यातली एक संस्था ही निवृत्त लष्करी जवानांनी स्थापन केलेली आहे. असं असून सुद्धा ही घटना घडते हे आश्चर्यच आहे. बरं, गंमत म्हणजे 23 सुरक्षा कर्मचारी असताना त्या दिवशी रात्रीच्या पाळीतल्या रक्षकांनी कसूर केली असताना सगळ्याच रक्षकांना का काढून टाकलं हा प्रश्न कोड्यात टाकतो. ही राजकीय स्टंटबाजी कशामुळे? या ठिकाणी अनेक CCTV कॅमेरे लावलेत, पण त्यातले अनेक कॅमेरे बंद आहेत. याचा दोष आपण कोणाला द्यायचा? आगार प्रमुखाला की प्रशासनाला? बरं, या प्रकरणात आरोपी datta gade जो आहे त्याच्यावर 7 गुन्हे या आधी सुद्धा दाखल झालेत आणि त्यातला एक गुन्हा बलात्काराचा असल्याचं सुद्धा समोर आलंय आणि आता तो बेलवरच बाहेर होता असं सुद्धा समजतंय. याचाच अर्थ आरोपीला कसलीच भीती नव्हती. म्हणजे प्रकरण बाहेर आलं तर जेलमध्ये जायचं आणि नंतर बेलवर बाहेर यायचं, आणि हे प्रकरण बाहेर आलं नाही तर मग पुन्हा दुसऱ्या मुलीचे लचके तोडायला तयार व्हायचं. इतकं सगळं सहज होतं त्याच्यासाठी. आरोपीच्या संपर्कात असलेल्या 10 मित्रांची पोलिसांनी चौकशी केली आहे. चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार गाडेची मैत्रीण भोर तालुक्यात राहायला आहे. पोलिसांनी जेव्हा तिची चौकशी केली, तो माझ्या संपर्कात असलेल्या मैत्रिणींचे नंबर मागायचा, त्याने अनेक तरुणींना त्रास दिला आहे अशी माहिती त्या मैत्रिणीने दिली आहे. याचा अर्थ तो विकृत मनोवृत्तीचा होता हे दिसून येतं आणि अशी विकृती व्यक्ती पुण्याच्या रस्त्यांवर राजरोसपणे हिंडत होती. या नराधमाला अटक केल्यावर त्यांनी आणखीन किती जणांवर अत्याचार केले होते हे आपल्यासमोर येईलच. आणि म्हणूनच या प्रकरणात पीडित मुलीने स्वतःहून पोलिसात तक्रार केली, तिचं कौतुक करायला हवं, कारण तिने केलेल्या या तक्रारीमुळे datta gade आणि त्याच्यासारख्या गुन्हे करणाऱ्या आरोपींवर चाप बसेल. आता swargate आगाराच्या आवारात भंगार शिवशाही बसेस उभ्या आहेत हे समोर आलंय. या बसेसमध्ये अनैतिक कामं सुरू असल्याचा आरोप होऊ लागलाय. या बसेसमध्ये कंडोम, साड्या, चादर, ब्लँकेट, अंतर्वस्त्र आणि दारूच्या बाटल्या आढळल्याची बातमी सुद्धा समोर येते. मुळात भंगार शिवशाही बसेस आता या अशा फालतू गोष्टी करण्याचा अड्डा झालाय का? आणि असं असेल तर राज्याच्या प्रत्येक आगारात अशा भंगार बसेस उभ्या आहेत, त्या सगळ्या बसमध्ये असे प्रकार होतात की नाही हे तपासावं लागेल. आणि अनैतिक प्रकार करण्यासाठी बंद पडलेल्या बसेसचा वापर होत असेल तर तो अत्यंत गंभीर प्रकार आहे. सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे आगार प्रमुख किंवा आगारतर्फे कोणीतरी पोलिसांना 22 फेब्रुवारीला एक पत्र लिहिलं होतं. त्यात खासगी एजंट आणि तृतीयपंथी आगारामध्ये येऊन प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी करतात असं लिहिलं गेलं होतं. तर दुसऱ्या पत्रातून बस स्थानक परिसरात असलेल्या अवैध रिक्षा पार्किंगकडे लक्ष वेधण्यात आलं होतं. पण त्याचं पुढे काय झालं देवालाच माहीत. पोलिसांनी तेव्हाच कारवाई सुरू केली असती आणि गस्त वाढवली असती तर हा प्रकार कदाचित झाला नसता असं आता वाटायला लागलंय. आता घटनेनंतर प्रशासन ऍक्शन मोडवर आलं आहे. प्रशासन वेगवेगळे आदेश सुद्धा देत आहे. आरोपीवर बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलंय. पण मुळात अशी दुर्दैवी घटना झाल्यावरच ऍक्शन मोडवर का यायचं? याचा अर्थ ऍक्शन मोडवर येण्यासाठी अशी घटना घडावी लागणार का? मग प्रशासन जागं होणार? असे अनेक प्रश्न या घटनेनंतर खरं तर निर्माण होत आहेत. आता दत्ता गाडेचा पण अक्षय शिंदे होणार का हे लवकरच आपल्याला समजेल. अक्षय शिंदे हा बदलापूर बलात्कार प्रकरणातला आरोपी होता आणि त्याला खोट्या चकमकीत ठार केलं होतं.
पण तुम्हाला या पुण्यात घडलेल्या दुर्दैवी प्रकाराबद्दल काय वाटतं? या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेबद्दल प्रश्न निर्माण झालाय. यावर काय तोडगा काढायला हवा? तुम्हालाही वाटतं का की अशा घटना घडल्यानंतरच प्रशासन ऍक्शन मोडवर येतं? मुळात आपल्याकडे कायद्याची भीती नाही आणि त्यामुळे अक्षय आणि दत्ता गाडे सारख्या आरोपींचं फावतं. तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.